मालवणी धमाल.
चला करूया मालवणी धमाल, मौज मजा मस्तीची कमाल.
चुकलं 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 चुकलं.
चला करूया मालवणी धमाल, मौज मजा मस्तीची कमाल.
त्या गावात शेजारीच राहता.
वेळ काढूया जरा जीवनातून, रंग आवडीच्या कलेतून.
माझी मम्मी, नमस्कार. ही माझी काकी, नमस्कार. ही माझी आते, नमस्कार. आणि ही माझी बारकी काकी. हे माझे
हे मालवणी धमाल, करू मालवणी धमाल.
नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? मजेत ना? तर तुम्हा सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. तर दिवाळीच्या या शुभ मुहूर्तावर आम्ही सुरू करतोय मालवणी धम्माल एपिसोड. तुम्हाला नाव ऐकून समजलंच असेल की या एपिसोडमध्ये काय असणार आहे. बरोबर ओळखलं, आपली मालवणी गोड भाषा तर असणारच, पण त्यासोबतच तुम्हाला धम्माल सुद्धा बघायला भेटणार आहे. तर आज आपण जाणार आहोत दिवामधील मालवणी कुटुंबाला भेट द्यायला. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला धम्माल बघायला भेटणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग जाऊया दिवामध्ये. नमस्कार, मी Pratiksha Sutar तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते आपल्या Prati Kokan Vlog या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी आत्ता आली आहे दिव्यामध्ये. तुम्हाला माहीतच असेल आपली मालवणी माणसं सर्वात जास्त राहतात ती म्हणजे दिव्यामध्ये. चला तर मग त्यांना आपण भेटूया. नमस्कार.
नमस्कार.
तर आता आपण आलोय ढवण कुटुंब, गुरव कुटुंब आणि लाड कुटुंबियांना भेट द्यायला आणि इथे आपला मालवणी धम्माल कार्यक्रम शूट होणार आहे. तर नमस्कार काकी. तर आपण कार्यक्रम सुरू करण्याच्या आधी एक गाराणं घालूया देवाला.
नमस्कार. हो.
चला तर बा देवा महाराजा. तर मी आज इलय दिव्यातील ढवण कुटुंबीय, लाड कुटुंबीय आणि गुरव कुटुंबियांका भेट देव आणि आज मी शूट करतोय मालवणी धम्मालचो पहिलो एपिसोड. तर असेच कार्यक्रम आमच्या हातून होत जाऊ दे आणि निर्विघ्नपणे ह्यो पहिलो एपिसोड पार पाडू दे आणि असेच एपिसोड आमच्या हातून होत राहू दे आणि व्हायरल होऊ दे रे महाराजा.
होय महाराजा.
गाराणा घालून झालेला आपला देवाक. तर आपण आता सगळ्यांची ओळख करून घेऊया. आणि हय सगळी जण खास वैशिष्ट्य म्हणजे असा की ही सगळी पियाळीतलीच हत आणि आपल्या अंकिता सगळ्यांची ओळख करून देत. नमस्कार अंकिता, तू आता सगळ्यांची ओळख करून दे.
नमस्कार. हा, ह्यो माझो मोठो भाव.
नमस्कार.
नमस्कार.
ही आमची शेजारची काकी. गावाक पण शेजारीक राहता आणि मुंबईक पण आम.
त्या गावात शेजारीच राहता. नमस्कार. माझी मम्मी, नमस्कार. ही माझी काकी, नमस्कार. ही माझी आते, नमस्कार. आणि ही माझी बारकी काकी. हे माझे.
नातू, हे माझे पप्पा आणि हा माझा चेडू आणि ही माझ्या आत्याची नात.
हां. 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 तर सगळ्यांची ओळख करून झालेली आहे आणि आता आपण मजेशीर Game खेळणार आहोत. तर अ, दोनच लेडीजमध्ये आपण ते Game खेळणार आहोत. चला तर मग आता आपण Game खेळूया. तर तुम्ही सगळीजण रेडी आहात ना?
हो.
तर तुमच्यातली कोण कोण दोघा जण Game खेळणार आहात?
मी.
तू नाही, मोठी माणसं खेळणार आहेत.
गुरव काकी आणि ढवण काकी खेळून दे.
मोठी आधी ग, नंतर तू.
कोण खेळणार आहे?
कोणी पण खेळा.
तर या काकी आणि या काकी खेळतील Game. चला तर मग तर पहिलो Game जो खेळता तो असो की थंय बालडी ठेवलेली आहे आणि त्या बालडीत आपण बॉल टाकायचे. ज्याचे बॉल जास्त त्या बालडीमध्ये जातले तो विजेता. चालत, तुमच्या दोघांपैकी पहिला कोण खेळता? तुम्हीच खेळता. चालत, चला सुरू करा. एक गेलेलो हा बॉल, दुसरो गेलो हा, तिसरो पण गेलो हा, चौथो, पाचवो नाही गेलो.
अरे बापरे.
तर काकींचे चार बॉल गेलेले आहेत. तर आता हे काकी खेळतले आहेत, बघूया हे काकी किती बॉल टाकतात.
हे काकी बघ.
चला चा टाका. एक गेलो, दोन गेले, तीन गेले, अरे रे चौथो नाही.
जाऊन दे आता, जाऊन दे.
हा, तर ह्या गेममध्ये अ, ह्या काकींचे चार बॉल गेलेले आहेत आणि त्या काकींचे तीन बॉल गेलेले आहेत. तर ढवण काकी या गेमची पहिली विजेता. टाळ्या. तर आता आपण दुसरं Game खेळूया. तर दुसऱ्या गेममध्ये, अगं थांब, काकी खेळणार आहेत, नंतर तुला खेळायला देऊया.
थांब जरा, देणार तुला पण जरा.
तर अ, दुसऱ्या गेममध्ये आपण किचनमधली एक वस्तू शोधायला सांगणार आहोत आणि अ, ती वस्तू आपण सांगणार आहोत आणि दोघीजणी जाऊन शोधणार आहेत. तर आपण दुसऱ्या गेमला सुरुवात करत आहोत. तर माझ्याजवळ हा ही नेल पेंट, लायटर आणि ह्याच्यात साखर हा, हे साखरेचं डबो हा. तर हे तीन वस्तू आहेत, ते तीन वस्तू जाऊन मी किचनमध्ये लपवतलंय. त्याच्यातले दोन तरी तुमका शोधून आणूचे, म्हणजे जो जास्त शोधून आणणार तो या दुसऱ्या गेमचो विजेता. तर मी लपवू?
चालेल.
चालेल.
चला करूया मालवणी धमाल, मौज मजा मस्तीची कमाल. चला करूया मालवणी धमाल.
तर आपले तीन वस्तू लपवून झालेले आहेत. तर त्यांका आता Game स्टार्ट करूक सांगूया. तर मी तीन वस्तू लपवले, तुमका जाऊन शोधूचे आहेत. तर तुमचो टाइम सुरू होता आत्ता. जावा शोधा.
दोघांनी पण जावा.
तर दोन मिनिटात तुमच्याजवळ शोधू.
आता दोघा जण किचन मध्ये कशी फिरणार?
वरती भेटता की नाही?
तू पाठी राहा.
<laughs> काकीक एक वस्तू भेटलेली आहे, ढवण काकीक.
लायटर न्यूज हा नाही ना.
नाही नाही, तो नाही, दुसरं लायटर हा, नवीन हा.
सगळा इस्करून घालतली आता.
सब लोग छानने में लगे. आज कभी हो जाएंगे तुम. दोनों में जल्दी.
भेटता की नाही?
टाइम संपत इलो तुमचं.
एक मिनिट झालेला.
हे दोघं पण आता हरलेला आहेत.
घालतो इस्करून.
<laughs> काकीचा किचन एकदम.
छोटा.
रोंबाट झालेला आहे.
भेटता की नाही?
टाइम लागत होता.
काय गे, हळू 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 हळू.
अकडे बघलं तू नाही ना.
अरे, तर दोन वस्तू गुरव काकींनी शोधलेल्या आहेत.
वर सोडला मी कसा घालतीत राहिला.
आई आई
तर या दुसऱ्या गेमची विजेता हा गुरव काकी, टाळ्या. तर आता दोन Game खेळून झालेले आहेत आणि आपण आता तिसऱ्या गेमला सुरुवात करत आहोत. तर तिसरो Game असो हा की बॉटल हा आणि ह्यो रुमाल हा. तर रुमाल डोळ्याक बांधूचो आणि या बॉटलने ह्या खुर्चीवर येऊन मारूचा, पण आपल्याक दिसणार आहे. आणि दोन काकी Game खेळणार आहेत. तर आता आपण गेमला सुरुवात करूया. पट्टी बांधूया आधी. तर, तर पहिल्यांदा खेळतात हे काकी.
जावचा.
धर, पाटले दे ना आता.
नाही दिसता की कसं समजणार?
नाही.
थांब थांब थांब, हे किती आहेत?
खया तुझं हातच दिसत नाही.
नाही बोल ना पण एक की दोन.
का?
किती आहेत हे अंक? किती आहेत? अरे फक्त तोंडा सांगू.
मोजू नको, बोल.
अगो दिसतच नाही, लाईट गेल्यासारखी झाली या.
नाही दिसत, नाही दिसत.
नाही दिसत.
चालत आपण आता गेमला सुरुवात करूया. तर काकी पहिल्यांदा खेळणारा, तर इकडनं करूया.
हा.
तर गोल फिरूचा,
पाय दुखतात.
चला करूया मालवणी धमाल, मौज मजा मस्तीची कमाल.
हातात बॉटल देवा. <laughs> तो खुर्चीवर जाऊन मारूचा तुका.
चला करूया मालवणी धमाल, मौज मजा मस्तीची कमाल.
हा.
वेळ काढूया जरा जीवनातून, रंग भरूया
फिरव तू चक्कर येईल म्हणजे. घे बाय.
चल चल जातात, सुरू कर.
गप्पाटप्पातून. वेळ काढूया जरा जीवनातून, रंग भरूया गप्पाटप्पातून. खेळ खेळूया मायबोलीतून, आपल्या आवडीच्या कलेतून.
पुढे घे बाई. शौर्य बाहेर गिर जा.
खेळ खेळूया मायबोलीतून, आपल्या आवडीच्या कलेतून.
कुठे आहे होत्या?
खय खुर्चीवरच मारूचा ना.
होय होय, नाही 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 नाही, चुकलं चुकलं चुकलं
हे मालवणी धमाल, करू मालवणी धमाल, मालवणी
चुकलं चुकलं चुकलं,
तो पण तुझ्या डोक्या बिक्यात बसल.
धमाल येई मालवणी धमाल.
नाही नाही, चुकलं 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 चुकलं
मालवणी धमाल.
चुकलं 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 चुकलं.
तर काकीन बरोबर मारलेली आहे बॉटल खुर्चीवरती.
काय की
नाही, तो जागो आता आता.
काकी दिसत होता काय?
नाही मेलं, काहीच नाही.
आता ढवण काकी खेळणार आहोत. बघूया आता ढवण काकी काय करतात.
खालीच बघ, खाली.
तर आता डोळे बांधून झालेले आहेत, तर एक फेरी घेऊया काकी.
बाबू इकडे. पंखो बंद कर बाबू, पंखो बंद कर.
राहू दे राहू दे.
राहून दे. थंयच थांब आता, थंयच थांब. सावकाश हा, सावकाश तू.
हा बरोबर बरोबर.
चला करूया मालवणी धमाल, मौज मजा मस्तीची कमाल. चला करूया मालवणी धमाल, मौज मजा मस्तीची कमाल. वेळ काढूया जरा जीवनातून, रंग भरूया गप्पा टप्पातून.
नाही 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 नाही
वेळ काढूया जरा जीवनातून, रंग भरूया गप्पा टप्पा.
नाही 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 नाही. दोन्ही काकींमध्ये टाय झालेली आहे आणि त्याच्यासाठी आपण अजून एक Game खेळणार आहोत आणि त्याच्यामध्ये सुद्धा डोळ्यात पट्टी बांधणार आहोत आणि वस्तू ओळखून दाखवूची आहे. तर चला Game खेळूया तो.
चला.
तर या दोघी काकींचे डोळे बांधून झालेले आहेत. तर ताटात आम्ही तुमका वस्तू देणार आहोत आणि त्याच्यातले जो वस्तू जास्त ओळखून दाखवणार तो विजेता असणार.
हा. हा.
हे वस्तू आहेत आणि आपण टाइम लावणार आहोत आणि लवकर जी काकी ओळखत वस्तू ती विजेता असणार आहोत. तर टाइम सुरू होता काकी तुझो आता.
हम्म.
सुपारी, कुलूप आणि चावी.
सुपारी, कुलूप, चावी, आता काय
या दूर आहे. पाणीपुरी, पाणीपुरी या झाकण.
काय आता पाणीपुरी, झाकण, माचीस.
हा, ही माचीस.
तर काकीन पंधरा सेकंद त्रेचाळीस मध्ये ओळखलेला हा.
झाला.
तर पाच वस्तू ओळखलेल्या आहेत.
सगळं पाच वस्तू.
तर आता आपण दुसऱ्या काकीक ओळखूक लावूया.
हम्म, आता.
हा, तर आता आपण काकी तुझ्यासमोर वस्तू आहेत आणि टायमिंग लावणार आम्ही आणि तू त्याच्यातले वस्तू लवकरात लवकर ओळखून दाखवूचे आहोत.
हा. हा. हम्म.
तर टाइम सुरू होता तुझो आत्ता.
हा. येलो हा का कुलूप.
लॉक. हा
या बाटलीचा बूच.
हा आता काय हा हा.
ही पुरी पुरी. ही कानपेटीचं खोको. ही सुपारी.
तर काकीन पंधरा सेकंद एक्क्याऐंशी मध्ये वस्तू ओळखून दाखवलेले आहेत. तर दोन्ही काकींमध्ये टाय झालेली आणि आपण परत Game खेळला, त्याच्यामध्ये वस्तू सर्वात जास्त गुरव काकींनी शोधलेले आहेत. तर आपल्या मालवणी धमालच्या एपिसोडची विजेता हा गुरव काकी.
धन्यवाद.
तर तिका आपण गिफ्ट देणार आहोत. तर या गिफ्ट हा काकींसाठी आणि सेकंड गिफ्ट हा ढवण काकींसाठी. तर आपल्या या मालवणी धम्मालचे Game खेळून झालेले आहेत. तर आता आपण नाव घेऊक सांगूया. आता आपण मालवणीमध्ये, तर पहिले ढवण काकी घेतील नाव.
शंकराच्या पिंडीवर बेल टाकते वाकून, संतोषरावांचे नाव घेते, सर्वांचा मान राखून.
वा. आता गुरव काकी नाव घेतील.
हिमालय पर्वतार बगीचा राशी राजेंद्र गुरवांचे नाव घेते मालवणी धमाल कार्यक्रमा दिवशी.
वा वा वा, छान छान. मालवणी माणसं भेटलेली आहेत आणि मालवणी माणसं भेटल्यावर धमाल नाही करणार असं होणार तरी हा काय?
मालवणी धमाल करू मालवणी धमाल, मालवणी धमाल येई मालवणी धमाल. टा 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 टा. मालवणी धमाल.
तर आता मालवणी धमालचो एपिसोड दिव्यामध्ये मस्त धमाल करून आम्ही ह्यो शूट केलेलो हा. तर तुमका ह्यो व्हिडिओ कसो वाटलो नक्की कमेंट करून सांगा आणि असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नक्की ह्यो कार्यक्रम तुमका आवडलो असत तर तुमका भाग घेवचो असत तर तुम्ही नक्की ईमेल I डीवर तुम्ही संपर्क साधू शकतास. तसंच ह्या काकींका कसा वाटला विचारूया कार्यक्रम?
मस्त वाटला.
तुमका कसं वाटलं?
खूप छान वाटलं, मनातली इच्छा पूर्ण झाली.
तर आपण आता पुन्हा भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये शुक्रवारी ठीक संध्याकाळी सात वाजता. चला बाय. मालवणी धमाल. तर आता दोन Game खेळून झालेले आहेत आणि आपण आता तिसऱ्या गेमला सुरुवात करत आहोत. तर तिसरो Game असो हा की बॉटल हा आणि ह्यो रुमाल हा.
बाटली ना आता?
नाही दिसता की कसं समजणार?
नाही.
थांब थांब थांब. हे किती आहेत?
खया तुझं हातात दिसत नाही.
नाही, बोल ना पण एक की दोन.
किती आहेत हे? अंक किती आहेत?
<laughs>
अरे फक्त तोंडाचा.
बोल ना तू, बोल.
अगो दिसतच नाही, लाईट गेल्यासारखी झाली या.
नाही दिसत, नाही दिसत. चालत आपण आता गेमला सुरुवात. तुमका कसं वाटलं मालवणी धम्माल कार्यक्रम?
लय भारी.
लय भारी.
आणि काकी तुका कसं वाटला?
माका पण भारी वाटलो. आमच्या मालवणी पोरग्यान ह्यो कार्यक्रम स्टार्ट केला. आमका मालवणी लोकांका पुढे आणल्यान ह्योच आनंद झालो.
राजेंद्र तुका?
खूप छान झालो कार्यक्रम आणि आपलं मालवणी चॅनल आपला असा तेका आपण सपोर्ट करूया आणि आम्ही सर्व कुटुंब सपोर्ट करतोय आणि तुम्ही पण सपोर्ट करा.